नमस्कार मंडळी, हा आहे लोखंडी तवा आणि यावर मी आज कोणती खाण्यापिण्याची रेसिपी नाही बनवणार, तर मी यावर बनवणार आहे केसाला लावण्यासाठी मेहंदी. ही आहे आवळा पावडर आणि ही आहे शिकेकाई पावडर. आवळा पावडर एक चम्मच घेतली आहे आणि शिकेकाई पावडर पण एक चम्मचच घ्यायची आहे. ही एक चम्मच घेतली आणि त्या पाण्यामध्ये टाकली आहे. त्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आता हे सध्या पाणी थंडच आहे. आणि ही एक चहापत्ती घेतली आहे एक चम्मच, ज्यामुळे थोडं मेहंदीला ना ब्राऊन कलर येतो. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि याला आता थोडा वेळ उकळू द्यायचा आहे छान. पहा, आता याला पंधरा मिनिट तरी झाले असतील उकळून. आणि हे आता छान असं थोडंसं पाणी आटणार याचं, हे झालं आहे, थोडंसं पाणी आटलं आहे त्याचं, एवढं ठीक आहे असं. आता आपण याचा गॅस बंद करून टाकायचा आहे. ओके, हे पहा आता थोडंसं घट्ट झालेलं आहे हे. हे यावरच राहू दिलं तरी चालेल, पण तो तवा आहे ना पसरट आहे, त्यावर ना ती उद्यापर्यंत याला असंच ठेवायचं आहे. त्यामुळे ना ते पाणी सुकून जाणार आहे त्याचं. त्यासाठी मी त्याला ना हा लोखंडी खलबत्ता आहे, या लोखंडी खलबत्त्यामध्ये टाकत असते. मी नेहमी या खलबत्त्यामध्येच मेहंदी भिजवत असते आणि त्यामुळे ना ती छान काळी होते. आता पहा, याला मी उद्यापर्यंत ठेवणार आहे असंच यामध्ये. हे पहा, दुसऱ्या दिवशी मी मेहंदी घेतली आहे यामध्ये टाकायला. एक रात्रभर मी हे असंच राहू दिलं होतं आणि ही मेहंदी टाकल्यानंतर सुद्धा एक रात्रभर असं राहू द्यायचं आहे. म्हणजे रात्रभर म्हणजे दुपारी टाकली आहे मी, याला दुसऱ्या दिवशी दुपारी लावायचं आहे. पण दुस हे आता दुसऱ्या दिवशीचं आहे. मेहंदी टाकल्यानंतर हे पहा दुसऱ्या दिवशी असं छान काळं झालेलं आहे आणि हे केसाला लावायला आता तयार आहे.